अरे पैसे दे गिरे का सोमवारचा वायदा कधी झाला गिरे हा?
आता तुला 10,000 देऊ घेऊ गाठणार आता.
अरे 10 येडे जायला का सोमवारचा वायदा तुला मागितलं का रम्या? हा?
अरे देतो की मी काय पळून चाललोय का?
अरे देतो म्हणजे काय आयार करतोस का तू?
अरे मी का ती उठून शेत ठेवलेलं, आता पेरायचं म्हणलं तर तू का बरं वाटरा गेला?
का बरं वाटतं म्हणजे मी पेरणार आहे रान.
ए, मी पेरणार आहे.
काय मी पेरणार आहे?
अजिबात नाही.
अजिबात तुला देत नाही.
असं सांगायचं नाही.
पैसे दे.
काय सांगायला? तो खरीप हंगामाची पिकं खाल्ली ती काय करायचं आहे?
पैसे दे.
खरीप हंगामाची पिकं तो खाल्ली.
तुला आधी सांगतोय बरं का, उगं माझं चोकर खाऊ नको.
माझ्या डोक्याला टेन्शन देऊ नको.
तू पैसे दे, थोडं बोलू नकोस.
तू आजपर्यंत बाजरी बी लंपास केली, मका बी लंपास केली, आणि आता माझं शेत मी गेल्यावर रुटून ठेवलं, आता ज्वारी आणले मी पेरायला, तर तू काल काय वाटारलं मला हे उत्तर.
काय केलं पास माझे? तू माझं पैसे दे, सोमवारचा वायदा संपलाय, तुला सांगतोय.
तू मला बाजरी निमी आणि मका निमी दी, मग पैसे तुला देणार मी.
पैसा दे रा.
माझं पैसे दे का तू?
कुणाचं?
माझी पिकं खाल्ली निम पैसे माझं साजरा नाही.
लगा लाज की जरा लाज, जीवाला जरा लाज, पाक येड्यागत करू नकोस. हा.
तुझ्यावर काही विश्वास ठेवून मी तुला मस्त दिली.
दे लगा, असं करायला लागला लगा.
जसं माझ्याकडे येते ना तसं मी देणार.
तुला दे म्हणतोय बरं का, दे म्हणतोय तुला.
माझे मला नाही तर काय?
हा.
मला बाटली भरू दे, देतो पैसे थांब जरा.
पैसे दे बरं का आबा.
देतो बाबा, देतो.
आबा आबा पैसे दे, गोडीत सांगतो तुला. तू देणार आहे का नाही सांग, नाही मी सरळ मीच काढून टाकणार आहे.
देणार आहे, देणार आहे, देणार आहे पैसे.
हा? तुला दे नीट सांगतोय.
देतो की पैसे, थांब जरा 5 मिनिटं. पैसे नाही, बाटली भरा तुला पैसे किती पैसे मला आकडा सांगा आता. तुला पैसे आज किती दे मला सांग.
पैसे दे.
50,000 तुला आज देतो, पण वरचं शेत ओटारलेलं मी पेरणार आहे, ही बोली करायची तुला.
पैसे दे रे.
नाही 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 नाही, माझे वरचं मी पेरणार, मग देतो पैसे.
तू देणार आहे का नाही?
देणार आहे, देणार आहे, देणार आहे.
हा? तू देणार आहे का नाही? कधी?
देतोय की उद्या याला.
लगा सोमवारचा वायदा लाज केला का जरा?
अरे उद्या नाही ना तर पुढची प्रश्न भाऊ. आणि ती वरचं शेत ना रोड राहिलं ती मला पेरायला.
अरे पैसे दे.
पैसे देतोय की. तुझं पैसे बुडवून कसं राहील? वाघाच पैसे बुडवून कसं चालते सांग बरं.
मी तू देतोय ना, मी तुझा पसार जागा बाहेर काढणार बघ.
काय बघतात या तू शहाणा होऊन येड्या करू नको, थांब जरा.
मी पसार बाहेर काढणार.
आबा ये, अरे तू पसारा काढणार तर तुला लोक नाव होती, मला नाही होणार पाहिजे, कारण का मी गरीब माणूस आहे त्यांना माहिती.
माझं पैसे कधी द्यायचा तू? तू माझं पैसे कधी द्यायचा?
अरे बाटली
हा? माझं पैसे कधी द्यायचा तू? हा?
बाटली देतोय.
तू माझं पैसे कधी देत आहे? मग पैसे दे. सोमवारचा माझ्या होऊन गेला. दे लवकर.
ए पूजे, पैसा आण कधी?
आण पैसे.
घरात पैसे मी तेवढे घेऊन ये.
आण.
देतोय पैसा.
आण.
ए पूजे, पैसे घेऊन या.
आण पैसे आण. हा आ तुला एवढा आधार देऊ मग तू बायकोचा ऐकतोय हे आहे, बायकोचा बैल आहे, दार लावून मोबाईल तुझ्या घरात लाज वाटते का तुला? आणि येतं का बायकोची वाचा बसली का आता?
ए पूजे, पैसे घेऊन ये.
म्हणल्यासारखं दिलं. दे पैसे आबा.
सर, मला पाणी बाहेर टाकू दे. मी आणतो पैसे. बायको काय पैसा आणला? तुला पैसे देतो आणून. ए पूजे,
अरे दे ये, नुसतं घालू नको रे लागा. आबा, लागा, माझं लागा, रगा घातलं लागा, लागा.
नाही पैसे तू
दे पैसे.
पैसे देत नाही म्हणजे काय? ए पैसे, पैसे आले कुठे पैसे? ए अरे बाहेर ये, अरे. कुठे आहेत पैसे का?
कुठे आहेत पैसे?
अरे पैसे दे की, त्याचं ती बोंबलायला लागली या.
नाही नाही, तुम्ही पैसे द्या सगळं, सगळं द्या बाई ना, सगळं द्या.
वर
तुम्ही तर या घराला हे केलं या.
वर तुषार पण त्याला रोटून टाकले करून.
मग ते काय सांगायला लागलं तुम्हाला?
आई, माझ्या डोक्याला टेन्शन नाही. मी प्रत्येक वेळेस मला डोकं.
पैसे दे मला पुस्तक, मला आज काय सांगू नकोस. पैसे दे.
ए पैसे कुठून पैसे मला?
दे लवकर.
तुम्ही कपाटाला हात लावू नका.
काय आहे?
नाही नाही, कपाटाला हात लावायचा नाही.
अगं त्याला पैसे कुठून?
हा, माझं कपाट आहे, तुम्ही कपाटाला हात लावायचा नाही.
मग त्याला काय देऊ मी आता?
काय द्यायचं ते द्या, मला काय देणार आहे?
पैसे दे.
हा, नाही देत नाही मी.
पैसे दे.
पैसे देत नाही, नाही.
अगं त्याचं पैसे, अगं येडे, पैसे तुझी जरा मला.
नाही म्हणल्यावर तुम्ही ऐकत जावा माझं.
काय डोक्याला वैताग आहे.
मी कपाटाला हात लावून नाही तर काही कपाटाला चावी बसवी.
अगे पैसे दे जमा ते. अरे गठूर गठूर.
कशाचे पैसे? कशाचे पैसे?
आर माझं पैसे दे.
घरात पैसे म्हणताय.
अहो, घराला हिर घेतली का नाव करून आम्ही?
नाही घेतलं.
पैसे दे आधी माझं.
नाही नाही, हिरीचे पैसे द्या आणि हिर नाव करून घ्या आणि परत घरात पैसे द्या.
असं आहे का?
हा, असं करा.
पैसे दे.
लावायचं नाही तुम्ही.
दे माझे पैसे.
नाही नाही, मी पैसे देत नाही.
करू नको.
उगा व्हा बाहेर तिकडं. हा, सगळे पैसे द्या, लेकरं बाळ लोकांच्या दारात लावा.
तू ऐक. याचे निमावती देऊ.
नको नको, मी नाही ऐकणार.
नाही टपाट बाहेर.
हिरीचे पैसे द्या, हिरीचे पैसे द्या आणि हिर नाव करून घ्या, तर घरात पैसे द्या. नाही
नाही.
बर असं
अहो, सगळं भावाच्या घरातलं पहिल्यापासून.
मग हिरीचं 50,000 तुला हिरीचं 50,000 आहे ती हिरीच तर देऊ.
काय दिलंय मला?
नाही नाही, हिरीचं आम्ही घेतोय का भावाचं?
ए बरं हिरीच पैसे 50,000 देतो.
तू पैसे दे मला फक्त.
हिरीचं 50,000 हिरी नव्हे ही.
तू पैसे दे. घरात पैसे दे माझ्या. तू घराचे पैसे दे.
नाही नाही, पिकले
ए
घराचे पैसे
पैसे दे, पैसे दे,
ए
दे.
पैसे शिकलोय मी.
अगं हिरीचं 50,000 तुला देतो आणि हिर नाव करून पुढे पुढे देतो.
पैसे दे.
नाही नाही, मी पैसे देत नाही. हो बाजूला.
अगं हो उडून टाकला.
नाही नाही, पैसे देत. हो तिकडं.
अगं तू मालकी लागून गेले का?
लावलं का लाव तुमचा रिकामा? काय मालकीने काय माझ्या कपड्याची मी? त्या कपड्याला कुठं हात लावायचा नाही तुम्ही.
50,000 रुपये मला त्याला देऊ दे आणि हे नाव करून देऊ.
हा. नाही नाही, रुपया देत नाही मी. रुपया देत नाही मी. हा.
घरात पण बघू.
नाही नाही, मी देतच नाही पैसे.
अगं कपाट माझा आहे तुझा आहे.
हा, तुमचं काय नाव वाचायचं इथं नाव वाचा.
नाव आहे काय नाव सोड तो.
हा, माझ्या बाप्पाने दिलंय मला. हो बाजूला.
अरे ध्यान करू नको.
नाही नाही, मी देत नाही.
पैसे तर दे इथं.
हा, मग ते बँकेत आणून द्या. घरातलं नाही पैसे, रुपया संपला घरातला. चला, हो बाहेर. जनावर चित्रावर सोडा.
बरं तुला संध्याकाळी देतो. बँकेत काढून देतो.
पैसे दे बरं का.
संध्याकाळी देतो 50,000 आहे. आणि हिर मग हिर माझ्या नाव करून देतो 50,000 देतो तुला.
पैसे दे. नाही नाही नाही, घरात पैसे दे माझं.
तुला का मी 1 लाख रुपये तुला देऊ बसतो का?
नाही नाही, घरात पैसे दे.
50,000 रुपये देतो.
तू घरात पैसे दे. पैसे दे.
आठ ऐक मला
पैसा दे. पैसा दे.
संध्याकाळी पैसे तुला 100%. संध्याकाळी तुला 100% पैसे देतो.
आणि नाही दिलं तर?
100% पैसे देतो. आणि मला उद्याला हिर नाव करून दे. 50,000 देतो. पुन्हा घरात पुन्हा नाव करून दे. सगळं पैसे भेटले. सगळं पैसे भेटले ना मग घरात मला नावा करू दे.
पैसे दे मला.
आता संध्याकाळी तुला 50,000 देतो मग उद्या माझ्या नाव करू.
संध्याकाळी तू पैसे नाही देऊ तर पन्नास नाही, घरात पैसे दे मला.
घरात पैसे म्हणजे किती आहे घरात पैसे?
हिर कोणा बघू. 4.5 लाख रुपये.
हा, 4.5 लाख रुपयात बंगला झाला असता, बंगला.
हा, 9 लाख गेले घराला. घराला 9 लाख गेले का?
ए
बंगला इथं.
पुढचं बोल नको. लय नाटक करायला लागली काय?
ए, काय म्हणता तुम्ही?
हा,
गेला संध्याकाळी 50,000 रुपये द्यायचा.
तू पैसे दे मला, काय सांगू नकोस.
होय.
उद्या हिर नाव करून.
हा, मला संध्याकाळी पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे तर. काय?